आष्टी तालुक्यातील बावी गावात एक भीषण घटना घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात सापडलेल्या गावातील तरुण शेतकरी राजेंद्र विश्वनाथ गोल्हार वय वर्ष छत्तीस मृत अवस्थेत सापडल्यानं गावात शोकाचं वातावरण आहे. हल्ल्यानंतर तो गायब झाल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीती पसरली होती, जी आता दुःखात बदलली आहे. घटनेनंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी, आष्टी प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थांनी मिळून शोधकार्य सुरू केलं होतं. काही वेळानं या शोधात राजेंद्र गोल्हार याचा मृतदेह सापडलाय. मृतदेह स्थिती भीषण होती. त्यांचा एक पाय मृतदेहाला नसल्यानं समोर आलंय, पण गळ्याला इजा झाली आहे. हा भयावह दृश्य पाहून गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनाकडून गावकऱ्यांना महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. प्रशासनाने परिसरातील सर्व नागरिकांना रात्री अपरात्री घराबाहेर पडू नये अशी कठोर सूचना केली आहे. विशेषतः संध्याकाळनंतर एकट्यानं फिरणं टाळावं असं आवाहनही करण्यात आलंय. जंगली जनावरांपासून सुरक्षित राहण्यासाठी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त काळजी घ्यावी अशी विनंतीही करण्यात आली आहे. या संदर्भात बावी येथील माननीय एम डी लटपटे यांनी घटनेची पुष्टी केली आहे. प्रशासन आणि वनखात्याच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे.